कुठे गेले होते तुम्ही?
झोका खेळायला गेलतो नागरपंचमीचा.
मी किती वेळची वाट पाहू राहिली होती आणि तुम्ही तिकडे झोका खेळायला गेले का?
हवा मी लहानपणी खेळलो होतो म्हणून खेळ- खेळायला गेलो आता.
लहानपणी झोका नव्हता खेळेल का?
खेळलो होतो, ती साडीचा बांधला होता आईना. साडी मला तर फाटली होती, मग मी खाली पडलो होते पाय डोक्याला बेंड केली अजून.
अहो, लहानपणचं आहे ना?
हम्म, मला मग मला भे वाटत होता.
मग आता नाही भीती वाटली का तुम्हाला?
अहो, मित्र होते दोन गुण असे दोन डिळी रावल्या.
मग का मित्र आहे ना हातात घेऊन तुम्हाला झुलवलं?
अव डिळी रावल्या, त्याला असं बांधलं तिच्या बोलला ना, माझा पाठ ठेवला. मग असे दोन गुण टाका टाकल्या, मग असं असं खेळलो आम्ही दोघं जण.
हो का?
हा.
झाला का मग आता झोका खेळणं?
हा ना झाला. आता पाहू पत्ते खेळायला दुपारून. पैसे देशील का तू?
हो का? तुम्ही दिले होते का माझ्याकडे?
नाही, मग त्या दिवशी नाही दिले तुला दहा रुपये.
हो का?
मग मी असं दिलं तुले.
कोणा दिले होते? कशाला?
मग आता मला माहिती आहे का, तो मागातले मी दिले दहा रुपये.
हो का? तुम्हाला पत्ते खेळायचे का?
हो ना, खेळू दे ना आजचे दिवस.
पत्ते बित्ते काही नाही.
हं, जाऊ दे, नाही खेळत मग.
थांबा इथे एक मिनिट, मी येते.
हा थांबतो. हा ये लवकर मग. काय करते का नो बाई आता? काय करते आता?
आरती करते ना
कोणाची?
नागोबाचे.
कोणतं नाव बा?
अव माझ्या नवऱ्याची म्हणले मी, तुम्ही काय ऐकलं?
मग नागोबा ऐकलं.
नाही नाही, नवरा म्हणलं मी, माझ्या नवऱ्याची करते ना.
पूजा कोण करू राहिले म्हणतो? हा, पूजा कोण करू राहिली तू?
हा, अहो आज नागरपंचमी आहे, तेवढं पण कळत नाही का तुम्हाला?
मग मग कोण पूजा करू राहिली तू?
थांबा ना, सांगते. मला आशीर्वाद द्या बरं तुम्ही पण चांगला
मला आशीर्वाद देता येत नाही बरं, कोणा व्हायची ना असं तसं त्याला.
आशीर्वाद द्या चांगला.
हमेशा असंच माझ्या पाया पडत राह.
काय म्हणले तुम्ही?
हमेशा असंच पाया पडत राह.
असंच पाय पडत राहू का मी?
मग
हो का?
मग काम पडलं की पाय पडत नाही ते येईल.
हा, पाय पडते ना मी.
हम्म. ते जाऊ तिकडं, पण मी पूजा कोण केलं, कुकू कसं लावला पण?
अव आज काय आहे?
नागरपंचमी.
आज नागरपंचमी आहे ना, मग आज कोणाची पूजा करतात?
हा. नागाची.
मग तुम्ही कोण आहे?
मी नाग आहे का?
तुम्ही नागोबाई. तुम्ही जेव्हा मी की तुम्हाला म्हणलं तुम्ही सापाने फुसफुस करत नाही का? आणि जेव्हा मी की तुम्हाला म्हणायला गेले तुम्ही भस्कन माझ्या उलटतात तेव्हा मग तुम्ही कोण झाले? नागोबा फुसफुस करणारे.
बरं असंच कर, म्हणजे तुम्हाला नागोबा समजू राहिले आहे ना?
फुसफुस कशी करते मग?
मग पनीर पाहिजे तर नागोबा फुसफुस करणार नाही तर काय करणार?
ते आता कसे खरं बोलले, नागोबा फुसफुसच करते. हे नागोबा कुठले.